गुड आफ्टरनून विद्यार्थी मित्र मैत्रिणींनो, आपले सर्वांचे डबल अकॅडमीमध्ये सहर्ष स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत जी न्यू अपडेट आलेली आहे सरळ सेवा भरती दोन हजार पंचवीस सव्वीस संदर्भात. यामध्ये आचारसंहिता संपल्यानंतर डिसेंबर आणि जानेवारी महिन्यामध्ये कोणकोणत्या परीक्षा होऊ शकतात, कोणत्या पदाकरिता जाहिराती येऊ शकतात, या संदर्भात आपण महत्त्वपूर्ण माहिती तुम्हाला देण्याचा प्रयत्न असणार आहे. त्याकरिता आपण शेवटपर्यंत व्हिडिओ बघा पाहायचा आहे, व्हिडिओला लाईक करायचं आहे. आपण जर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब सुद्धा करून ठेवायचा आहे. तर आपला जास्त वेळ न घेता डिसेंबर आणि जानेवारीमध्ये पाहणारच आहोत आपण जाहिराती सगळ्या दहा ते बारा डिपार्टमेंटच्या आहेत. त्या अगोदर जे आगामी पदभरती असणार आहे, कालच जे अपडेट आलेले आहे आरोग्य भरती संदर्भात एकूण गट ते गट ड पर्यंतच्या पाच हजार जागा असणार आहेत. तर यामध्ये सगळ्यात महत्त्वाचे गट क पदासंदर्भात एम पी डब्ल्यू ज्यांचा बारावी सायन्स नंतर कोणालाही भरू शकतो, कोणीही फॉर्म भरू शकते. त्यानंतर स्वच्छता निरीक्षक एस आय कोर्स असणारे विद्यार्थी, A N M J N एमचा course, त्यानंतर बी फार्म डी फार्म झाले झाल्यासाठी औषध निर्माता अधिकारी आणि बी एस सी नंतर डी एम एल टीचा कोर्स झाल्यानंतर लॅब टेक्निशियन आणि लॅब असिस्टंट याकरिता आपण अप्लाय करू शकणार आहात. तर ही बॅच तांत्रिक विषयासहित हे ऑनलाईन बॅच आहे, लाईव्ह प्लस रेकॉर्डेड स्वरूपामध्ये असणार आहे. आपल्या वेळेनुसार आपण पाहू शकणार आहात. लेक्चर लेक्चर झालेले व्हिडिओ डाउनलोड करू शकता. टेस्ट सिरीज, ई बुक, नोट्स मोफत स्वरूपामध्ये सुद्धा अवेलेबल आपण करून देणार आहोत. तर ही बॅच तुम्हाला जॉईन करण्याकरिता ऐंशी दहा पंचेचाळीस सत्याहत्तर साठ हा नंबर आहे अकॅडमीचा, या नंबरवर तुम्हाला संपर्क करायचा आहे. तर आता आपण पुढे बघूया दोन हजार सव्वीस मध्ये डिसेंबर म्हणजे पुढच्या महिन्यात आणि त्यानंतर जानेवारी महिन्यामध्ये येणाऱ्या नवीन सरळ सेवा जाहिराती कोणत्या आहेत. म्हणजे दोन डिसेंबरला ही आचारसंहिता संपणार आहे. ते अपडेट आलेला आहे काही पदांच्या अर्थ विभाग असेल किंवा सामान्य प्रशासन विभागाअंतर्गत म्हणजे मान्यता प्राप्त आहेत. तर यामधील सगळ्यात मोठी जाहिरात असणार आहे ती सार्वजनिक आरोग्य विभागामध्ये दोन हजार सव्वीस करिता एकूण पाच हजार पदांची ही पदभरती असणार आहे. तर यामध्ये आता तुम्हाला सांगितल्याप्रमाणे दहावीच्या बेसिसवर असतील, बारावीच्या बेसिसवर किंवा ज्यांचं वेगवेगळ्या टेक्निकल कोर्सेस कंप्लीट झालेले आहेत त्या विद्यार्थ्यांकरिता एक चांगली ऑपॉर्च्युनिटी आहे. पाच हजार म्हणजे खूप मोठ्या प्रमाणामध्ये पदभरती होईल आणि एक्झाम डिसेंबरच्या डिसेंबरमध्ये जाहिरात आल्यानंतर दोन ते तीन महिन्यामध्ये परीक्षा तुमची होणार आहे. त्यानंतर ज्याची आपण आतुरतेने वाट बघत आहात ती जाहिरात आहे नगर परिषद नगरपंचायत भरती. यामध्ये लेखापाल ज्यांचं बी कॉम एम कॉम अकाउंटंट झालेला आहे किंवा करनिर्धारक प्रशासकीय अधिकारी सर्व पदांकरिता. त्यानंतर स्वच्छता निरीक्षक आहे, बारावी नंतर ज्यांचा कोर्स कंप्लीट झालेला आहे ते विद्या त्या विद्यार्थ्यांकरिता स्वच्छता निरीक्षक. तर असे एकंदरीत तीन हजार दोनशे पदांची नगर परिषद पदभरती होणार आहे.
त्यानंतर आहे वेगवेगळ्या वीस महानगरपालिका मी सांगितलं, टोटल आपल्या एकोणतीस महानगरपालिका आहेत महाराष्ट्रामध्ये, त्यापैकी चार महानगरपालिकेच्या आलेल्या आहेत. म्हणजे वीस येणार होत्या, वीस पैकी चारच्या आल्यानंतर सोळा महानगरपालिका. यामध्ये एक्झाम्पल जर द्यायचं झालं तर छत्रपती संभाजीनगर, अमरावती असेल, नांदेड, नाशिक सांगितलं होतं, नाशिकची जाहिरात आलेली आहे. त्यानंतर जालना असेल नवीन, इचलकरंजी, कोल्हापूर, नांदेड यांच्या सगळ्यांच्या या सोळा महानगरपालिकेमध्ये अंतर्भाव आहे. तर यांच्या सुद्धा जाहिराती येणार आहेत आणि हेच पद आहेत. पदांचा परत परत मी उल्लेख या ठिकाणी करत नाही, कारण सेमच पद असणार आहेत. त्यानंतर आहे कृषी विद्यापीठ आणि कृषी सेवक, म्हणजे ज्याला आपण सहाय्यक कृषी अधिकारी बोलतोय, त्यांची पदभरती होणार आहे. त्यांच्या जागा मंजूर झालेल्या आहेत, फक्त आचारसंहिता असल्या कारणाने जाहिरात थांबलेली आहे. डिसेंबर किंवा जानेवारी महिन्यामध्ये हंड्रेड पर्सेंट सहाय्यक कृषी अधिकारी, जो कृषी विभागाचा कणा समजला जातो, त्याची दोन हजार तीनशे पदांची वेगवेगळ्या विभागवाईज जागा असणार आहे. परीक्षा एकत्रच होणार आहे, विभागवाईज जागा राहणार आहेत. त्यानंतर आपल्याला सर्वांना माहितच आहे, तीन ते चार वर्ष होत आहेत जिल्हा परिषद पदभरती संदर्भात अजून सुद्धा कोणतीच अपडेट आलेली नाही, तर ती सुद्धा भरती होण्याचे चान्सेस या ठिकाणी दोन हजार सव्वीस मध्ये असणार आहेत. त्यानंतर सगळ्यांनाच माहिती आहे तलाठी भरती दोन हजार सव्वीस ला एकूण सतराशे पदांची आहे पद परीक्षा. डिसेंबर मध्ये याची जाहिरात येणार आहे असं महसूल मंत्री जे आहेत विद्यमान त्यांनी घोषणा केलेली आहे. जागा सुद्धा मंजूर झालेल्या आहेत. हे झाले सहा. त्यानंतर पुढच्या कोणकोणत्या पदभरती आहेत बघा. वनरक्षक भरती दोन हजार सव्वीस कालच अपडेट आले याचं. वनरक्षक, मुख्य वन संरक्षक असेल, ओके, किंवा वनसेवक असेल दहावीच्या बेसिसवरती, हे वनरक्षक फॉरेस्ट गार्ड बायो बारावीच्या बेसिसवरती आहे. तर मुलां मुलींकरिता दोघांकरिता हे पद महत्वाचं आहे आणि फॉर्म भरू शकता ज्यांचा हाईट वगैरे आहे किंवा पात्रता आहे, वयोमर्यादा त्यामध्ये बसताय तुम्ही ते विद्यार्थी या ठिकाणी. आता बघा सगळ्यात महत्वाचे आहे या ठिकाणी बऱ्याच वर्षानंतर जसं सेंटरमध्ये सीआयडी असतं तसं स्टेट लेवलला एस I D म्हणजे स्टेट इंटेलिजन्स डिपार्टमेंट, सहाय्यक गुप्तवार्ता विभाग विभागाच्या जागा दोन हजार एकोणीस ला आल्या होत्या. म्हणजे आता किती झाले, वीस, एकवीस, बावीस, तेवीस, चोवीस, पंचवीस, म्हणजे सहा वर्ष संपून गेलेले आहेत. तर ही नवीन अपडेट तुमच्याकरिता आहे. एस I डीच्या जागा मागच्या वेळेस सातशे प्लस जागा होत्या दोन हजार एकोणीसची जाहिरातीमध्ये, तुम्ही बघू शकता नेटवर सर्च करून. तर आता आगामी जी पदभरती आहे त्यामध्ये फक्त या पदभरतीमध्ये काय असते, तुम्ही एकदा जॉईन झाले की तुम्हाला तीन वर्ष सोडता येत नाही, असा बॉन्डच करून घेतला जातो. ठीक आहे, तेवढं फक्त कंपल्सरी. त्यानंतर रेशीम संचालनालय भरती ही एमपीएससी मार्फत होणार आहे. गट क, गट ब आणि गट क ची याचं तर मंजूर झाले, याचा अपडेट पण मी तुम्हाला दिलेला आहे की एमपीएससी मार्फत ही परीक्षा घेतली जाणार आहे.
त्यानंतर बहुजन कल्याण विभागा अंतर्गत त्यानंतर वेगळ्या जीएमसी म्हणजे गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज आता सांगलीचे आले, मिरज, सांगलीमधील मिरज, त्यानंतर कोल्हापूर जीएमसी आले, पुणे जीएमसीचे आलेली आहे. जिथे इथे गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज आहे त्या त्या ठिकाणच्या गट क आणि गट ड च्या जागा या ठिकाणी निघणार आहेत. आणि शेवटचा राहिलेला आहे खादी आणि ग्रामोद्योग भरती. तर ह्या एकंदरीत मी तुम्हाला बारा ते तेरा पद विभागाच्या जाहिराती सांगितलेल्या आहेत, ह्या येणारच आहेत. ओके, तर आपला एकदा स्क्रीनशॉट काढून घ्या मागचा पण स्लाइडचा. ओके, हे झालेत आणि इकडच्या कोणकोणत्या येणार आहेत. तर हे सांगण्यामागचं तात्पर्य काय आहे की तुम्ही जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी या ठिकाणी बघा पाच हजार पदांची पदभरती संदर्भात घोषणा केलेली आहे आरोग्यमंत्र्यांनी, ही सुद्धा तुम्ही बघा मान्यता प्राप्त झालेली आहे. तर असं एकंदरीत आपापल्या कोर्सेस कंप्लीट झालेले आहेत, त्या पदांच्या जाहिराती आहेत. आपण अभ्यास करायचा किंवा नाही ते आपण ठरवायचं आहे. येणाऱ्या दोन हजार सव्वीस मध्ये आपल्याला कुठेतरी लागायचं आहे सरकारी नोकरीकरिता कोणत्या तरी डिपार्टमेंटला. मग एमपीएससी मध्ये सुद्धा गटकच्या पद, टॅक्स असिस्टंट असेल, क्लर्क, त्याचा सुद्धा तुमचा अभ्यास या ठिकाणी कंप्लीट होणार आहे. तर आपण वेगवेगळ्या पदांचा अभ्यास न करता कोणत्यातरी एका पदाचा टार्गेट ठेवा आणि <clears throat> लवकरात लवकर सिलेक्ट व्हा. त्याकरिता आपल्या आपल्याला योग्य मार्गदर्शन करण्याकरिता डबल OOAcademy Pune या ठिकाणी online batches live plus recorded स्वरूपामध्ये सुरू झालेले आहेत. तलाठ्यांची सुद्धा एक डिसेंबरपासून आपली बॅच सुरू होत आहे. तज्ज्ञ फॅकल्टीच्या मार्गदर्शनाखाली तुम्हाला दोनशे पैकी चांगले चांगले मार्क कसे पडतील आणि तुमचा अंतिम निवड यादीमध्ये कसं नाव येईल याकरिता आपण आणि तुम्ही दोघं सुद्धा या ठिकाणी प्रयत्न करूया आणि निकाल आणूया. तर याकरिता आपल्याला सांगितल्याप्रमाणे ऐंशी दहा पंचेचाळीस सत्याहत्तर साठ हा नंबर आहे, या नंबरवर कॉल करायचा आहे. खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ॲपची लिंक सुद्धा दिलेली आहे, ॲप सुद्धा डाउनलोड करू शकता. प्राथमिक माहिती तुम्हाला कॉलवरती किंवा व्हॉट्सअपच्या माध्यमामधून दिली जाणार आहे. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा, अभिप्राय कमेंटद्वारे कळवा किंवा आवडला असेल नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब सुद्धा करून ठेवायचा आहे. Okay, thank you.